EPS-95 कर्मचारी पेन्शन योजना 1995 बाबतची जानेवारी 2026 मधील ताज्या घडामोडी व विस्तृत माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आपण त्या जाणून घ्यात. हा जानेवारीचा दुसरा हप्ता आहे साधारणतः आणि ही ताजी बातमी आहे, आपल्यासाठी खूप महत्वाची आहे. किमान पेन्शन वाढीबाबत सद्यस्थिती काय आहे ही या व्हिडिओमधून आपल्याला माहीत होणार आहे. तर ऐकूयात, किमान पेन्शन वाढीबाबत सद्यस्थिती काय आहे? सर्वोच्च न्यायालयाचा जानेवारी 2026 महत्वाचा निर्णय काय आहे? सरकारी भूमिका कोणती घेत आहे? सरकार कोणती भूमिका घेत आहे? आणि EPS-95 अंतर्गत जे सध्या सेवानिवृत्त आहेत त्यांच्या पेन्शनमध्ये वाढ होऊ शकते का? उच्च पेन्शनचा पर्याय म्हणजे काय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी रमेश, पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. जास्त वेळ न घेता लगेच प्रमुख विषयाकडे वळूयात. सर्वप्रथम किमान पेन्शन वाढीबाबत सद्यस्थिती काय आहे हे आपण अगोदर जाणून घेऊया. EPS-95 अंतर्गत किमान मासिक पेन्शन रुपये 1000 वरून 5000 ते 7500, 7500 पर्यंत वाढवण्याची मागणी पेन्शनधारकांकडून दीर्घकाळापासून केली जात आहे. त्या बाबतीतच्या ताज्या बातम्या आणि म्हणजे की जानेवारी 2026च्या दुसऱ्या आठवड्यातील या बातम्या आहेत की जानेवारी 2026च्या या आठवड्यामध्ये आलेल्या अहवालानुसार वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर सरकार किमान पेन्शन 5000 करण्याबाबत गांभीर्याने विचार करत आहे. मात्र अद्याप यावर अधिकृत शिक्कामोर्तब झालेले नाही. माझ्या या बाबतीच्या व्हिडिओमध्ये मी सत्य तेच कथन करत असतो. कुठल्याही प्रकारच्या अफवा किंवा लोकांना समाधान होईल खोटे आश्वासन देणारे माहिती मी या ठिकाणी देत नसतो. जी सत्य परिस्थिती आहे तेच मी या ठिकाणी सांगत असतो. आता आपण जाणून घेऊया सरकारी भूमिका आहे. सरकारने डिसेंबर 2025च्या संसदेच्या अधिवेशनात स्पष्ट केले होते की निधीची कमतरता असल्यामुळे तात्काळ मोठी वाढ करणे आव्हानात्मक आहे. परंतु अशा वेळी सर्वोच्च न्यायालयाने म्हणजे जानेवारी 2026च्या दरम्यान एक महत्वाचा निर्णय दिलेला आहे. तो काय निर्णय आहे तो आपण बघूयात. वेतन मर्यादा म्हणजे वेज सिलिंग जानेवारी 2026च्या पहिल्या आठवड्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारला कर्मचारी भविष्य निर्वाह निधी EPF अंतर्गत सध्याची रुपये 15,000ची जी वेतन मर्यादा आहे ती वाढवण्याबाबत 4 महिन्याच्या आत निर्णय घेण्याचे निर्देश दिलेले आहेत. समजलं का तुम्हाला? न्यायालयाने 4 महिन्याच्या आत तुम्ही कुठला निर्णय घेता ते आम्हाला कळवा असे आदेश दिलेले आहेत. आणि न्यायालयाच्या निर्देशाचे पालन झाल्यानंतर काय संभाव्य परिणाम दिसतील हे आपण बघूयात. ही मर्यादा 21,000 किंवा 25,000 पर्यंत वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे पेन्शन फंडात जमा होणारी रक्कम वाढेल आणि भविष्यात पेन्शनच्या रकमेत मोठी सुधारणा होऊ शकते. म्हणजे आपल्या पगारामधून पेन्शनसाठी जी रक्कम कपात होत असते ती जास्तीची कपात होईल आणि त्यानंतर आपल्या भविष्याची जी काही आपण तरतूद करत आहोत ती तरतूद चांगल्या प्रकारे होईल हे यातून दिसून येते. सीपीपीएस म्हणजे केंद्रीकृत पेन्शन वितरण प्रणाली याची अंमलबजावणी जानेवारी 2026 पासून देशभरातील 78 लाख पेन्शनधारकांसाठी केंद्रीकृत पेन्शन पेमेंट सिस्टीम प्रभावीपणे लागू करण्यात आली आहे. याचा फायदा असा होणार आहे की आता पेन्शनधारकांना निवृत्तीनंतर कोणत्याही शहरात किंवा कोणत्याही बँकेच्या शाखेतून पेन्शन मिळणे सोपे झाले आहे. पेन्शन घेण्यासाठी बँक खाते हस्तांतरित करण्याची गरज भासणार नाही. पुढचा मुद्दा असा आहे की उच्च पेन्शनचा पर्याय, Higher pension. ज्या कर्मचाऱ्यांनी उच्च पेन्शनसाठी अर्ज केले आहेत त्यांच्या अर्जांची पडताळणी प्रक्रिया ईपीएफओ कडून वेगवान करण्यात आली आहे. ज्यांचे पर्याय मान्य झाले आहेत त्यांच्या पेन्शन गणनेचे काम सुरू झाले आहे. जर आपण EPS-95 अंतर्गत 8 ते 10 वर्षापूर्वी सेवानिवृत्त होऊन गेलेले आहेत आणि 1000 ते 2000 रुपयेच पेन्शन मिळत आहे, तर आपल्या पेन्शन रकमेमध्ये वाढ करण्याबाबत अद्यापपर्यंत कुठलाही निर्णय झालेला नाही आणि आपण उच्च पेन्शन मिळावी यासाठी अर्ज केलेला असेल तर आपल्याला फरकाची रक्कम भरून वाढीव पेन्शन मिळण्याची शक्यता आहे. याचा असा अर्थ आहे, जर तुम्ही अगोदर रिटायर होऊन गेलेला आहात, तुमच्या पगारामधून पेन्शनसाठी जी कटिंग होत होती, जो की कपात होत होती, ती कपात होऊन गेलेली आहे. ती 541 रुपये वगैरे झालेली आहे. ती अतिशय अल्प होती, ती होऊन गेली असेल, आपल्याला पेन्शन सुरू असेल तर आपल्या बाबतीमध्ये, या बाबतीमध्ये कुठलाही निर्णय अजून झालेला नाहीये.
यानंतर जे रिटायर होतील, यानंतर जे सेवानिवृत्त होतील त्या लोकांना चांगल्या प्रकारची पेन्शन मिळेल एवढे मात्र नक्की आहे. ज्या लोकांची 2014, 15, 16 या दरम्यान, 2010 या दरम्यान सेवानिवृत्ती झालेली आहे त्या लोकांच्या पगारातून पेन्शनसाठी 541 रुपयेच कपात होत होती, परंतु आता ही कपात वाढली जाईल आणि त्यामुळे त्याचा नक्कीच येणाऱ्या सेवानिवृत्तांना फायदा होणार आहे. आपण वाढीव पेन्शन मिळण्यासाठी अर्ज केला असेल तर त्या अर्जाची स्थिती कशी पाहायची, आपणास काही फरकाची रक्कम भरावी लागेल काय, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.